लोकशाही जिवंत ठेवण्यासाठी काँग्रेसला साथ द्या असं आवाहन विधान परिषदेतील विरोधी पक्षनेते धनंजय मुंढे यांनी केलं.
सोलापूर लोकसभा मतदारसंघातील काँग्रेस उमेदवार सुशीलकुमार शिंदे यांच्या प्रचारार्थ दक्षिण सोलापूर तालुक्यातील भंडारकवठे इथं विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते धनंजय मुंढे यांच्या जाहीर सभेचं आयोजन करण्यात आलं होतं. याप्रसंगी मुंढे बोलत होते. आमदार प्रणिती शिंदे, माजी आमदार दिलीप माने, सुरेश हसापुरे, बाळासाहेब शेळके, गोपाळराव कोरे, गुरुसिद्ध म्हेत्रे, अप्पाराव कोरे, स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे जिल्हाध्यक्ष महमूद पटेल, अख्तर ताज पटेल, बिल्याळ सिद्ध सुलटे, राष्ट्रवादीचे शहर अध्यक्ष भारत जाधव, कार्याध्यक्ष संतोष पवार, किसन जाधव, माजी महापौर मनोहर सपाटे, चिदानंद सुरवसे आदींची व्यासपीठावर उपस्थिती होती. पुढे बोलताना धनंजय मुंढे म्हणाले की सध्या मोदी सरकारमुळे बसणारे चटके हे तीव्र उन्हापेक्षा मोठे आहेत. 2014 मध्ये सबंध देशवासियांकडूनच चूक घडली. आता सपनों के सौदागर नरेंद्र मोदी यांचा खरा चेहरा समोर आलाय. कुठेही भाजपला अनुकूल वातावरण नाही. राज्यात काँग्रेस राष्ट्रवादीची लाट नव्हे तर सागर उसळला असल्याचं धनंजय मुंढे म्हणाले.
विश्वास देतो की यावेळेस मोदीची लाट मला दिसत नाही तर काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस महागठबंधनचं वादळ दिसत आहे आणि या वादळात कमळाच्या पाखऱ्या एवढ्या तुटून पडणार आहे की पुढच्या वर्षात, पुढच्या 25 वर्षात या देशात कमळ म्हणून कुठं दिसणार नाही एवढं मोठं वादळ यावेळेस काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेसचा. पण ही सोलापूरची निवडणूक एक ऐतिहासिक वळणावर आली. एकीकडे तुमच्यासाठी, या महाराष्ट्राच्या जनतेसाठी आदरणीय सुशील कुमार शिंदे साहेबांनी सबंध आयुष्य आपलं झिजवलं.
स्वतःला चौकीदार मानणाऱ्या मोदींनी 2500 कोटींचा डाळ खरेदीत घोटाळा करणाऱ्या सुभाष देशमुखांना पाठीशी घातलं असा आरोप करत लोकशाही जिवंत ठेवण्यासाठी काँग्रेसला साथ देण्याचं आवाहन विधान परिषदेतील विरोधी पक्षनेते धनंजय मुंढे यांनी केलं.
और चोरों को पकडता हूं. मी नीट बघत होतो मोदीच्या एकदम माग डाळी 2500 कोटी, 2500 कोटी खाल्लेले सुभाष देशमुख बसले होते. सरकारचे 2500 कोटी तुरीच्या डाळीच्या खरेदीत खाल्लेले, मागच्या वर्षीचे FIB नाही, या वर्षी ऊस घातला त्याचा पेमेंट नाही.
म्हणजे शेतकऱ्याच्या ऊसाच्या पैशाची चोरी, मागच्या वर्षीच्या FRP ची चोरी, तुरीच्या डाळीच्या 2500 कोटीची चोरी. आणि मोदी म्हणते मैं ऐसा चौकीदार हूं, रातभर जागता हूं, चोरों को पकड़ता हूं.
तत्पूर्वी आमदार प्रणिती शिंदे, माजी आमदार दिलीप माने यांनी आपल्या भाषणात मतदारसंघाच्या विकासासाठी सुशीलकुमार शिंदे यांना निवडून देण्याचं आवाहन केलं.
शेतकरी बांधवांना बसले सर्वात जास्त चटके, नोटाबंदीचे पण सर्वात जास्त चटके आपल्याला बसले. म्हणून मी एवढीच कळकळीची विनंती करते की आमच्यासाठीच नाही पण स्वतःच्या स्वार्थासाठी, स्वतःसाठी आणि स्वतःच्या अस्तित्वासाठी आता काँग्रेस आणि राष्ट्रवादीचेच विचार या महाराष्ट्राला त्याची गरज आहे, या देशाला गरज आहे, या शेतकऱ्याला गरज आहे. एकच उदाहरण देते, जेव्हा शरद पवार साहेब या देशाचे कृषी मंत्री होते तेव्हा कोणाला पण विचारलं की या देशाचे कृषी मंत्री कोण आहे तर लगेच उत्तर यायचं की शरद पवार साहेब होते. आता जर मी कोणाला विचारलं की या देशाचे कृषी मंत्री कोण आहेत, कोण सांगू शकतं? हा फरक आहे भाजप आणि काँग्रेसमध्ये. आज राष्ट्रवादी काँग्रेस आणि काँग्रेसचे जे विचार आहेत ते शेतकऱ्यांचे विचार आहेत. पवार साहेब असतील, शिंदे साहेब असतील, हे सगळे संघर्ष करून वर आले.
तर या गावाचं वैशिष्ट्य आहे, या गावानं जे लीड देईल इथला आमदार होतो, इथला खासदार होतो, हे निश्चितपणे मला सांगतो. आज एवढ्या गर्दीवरून लक्षात येत आहे की आम्ही आपल्या भाषणावरून मोठा परिणाम आमच्या मतदारसंघामध्ये होणार आहे. हा साहेब, हा गाव हे त्याचं उत्पादनाचं साधन म्हणजे शेतीवर उपजीविका असलेले गाव आहे. हे गाव सुशिक्षित लोकांचं गाव आहे. त्या गावामध्ये इन्स्पेक्टर झाले, PSI झाले, त्या गावामध्ये जवळजवळ 100-150 शिक्षक आहेत. सगळ्या गावामध्ये सुशिक्षित आहेत, शेतकरी आहेत आणि अतिशय मोठ्या प्रमाणात ते कष्ट करून काम करणार आहे. आदरणीय कैलासवासी कमळे गुरुजींचं गाव आहे, आदरणीय देवकर साहेबांचं गाव आहे, आदरणीय विभू शिवतारेंचं गाव आहे. त्या गावाचे अनेक ऋण या गावाने ह्या काँग्रेसवर पक्षावर अनेक आतापर्यंत मोठं सहकार्य करण्याची भूमिका त्या गावाने केलेली आहे. आज हे नेतृत्व करत असताना देशातली सगळे परिस्थिती तुम्हाला माहित आहे, वातावरण माहित आहे. आपले देशाचे नेते आणि आदरणीय सुशील कुमार शिंदे साहेबांवर त्यांचे सहकारी आणि त्यांचे मित्र शरद पवार सुद्धा रोज 8 ते 10 सभा घेतात. आज मुंढे साहेबांची ही तिसरी चौथी सभा आहे.
सभास्थानी आगमन होताच हलग्यांच्या कडकडाटात धनंजय मुंढे यांचं जंगी स्वागत करण्यात आलं. पदाधिकाऱ्यांच्या वतीनं मुंढे यांचा सत्कार यावेळी करण्यात आला. सभेस ग्रामस्थ तसंच काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस कार्यकर्त्यांची मोठी उपस्थिती होती.